नमस्कार, मी भार्गवी दीपाली दीपक पगारे. 7 खंड, 195 देश, 3800 संस्कृत्या, 5200 राज्य आणि या सर्वांमध्ये माझे एक छोटं राज्य म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य म्हणजे 36 जिल्हे, 358 तालुके, 41,000 गावे आणि 350 पेक्षाही जास्त किल्ले. आणि अशाच एका किल्ल्यावर म्हणजे जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता आई जिजाऊंच्या पोटी एक तेजस्वी रत्नाने जन्म घेतला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, आनंद उत्सव सुरू झाला आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून एकच नाद गुंजू लागला. जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, जिजाऊंच्या पोटी एक सिंह जन्मला, स्वराज्यासाठी ज्याने आपला देह झिजवला, स्वराज्यासाठी ज्याने आपला देह झिजवला. आणि तो सिंह म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. सिंह आहे म्हणजे शिवगर्जना करणारच. तर आपणही आपल्या भाषणात शिवगर्जनानेच सुरुवात करूया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित नायालंकार मंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वते पते, हर हर महादेव. ज्यांच्यामुळे कपाळावर कुंकू आणि चंद्रकोर लावायचे भाग्य आपणास मिळाले ते आपले शिवबाराजे. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांचा विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा, शंभूराजांचा पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे आपला हा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, आई जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापना केली. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापना करताना वस्तू वापरल्या आणि माणसं जपली. परंतु आज आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपायला लागलोय. स्वराज्य हे काही सहज मिळालेले नाही, कित्येकांच्या बलिदानांवर ते उभे राहिले आहे.
तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, यशाजी, धनाजी, संताजी, जीवा महाल, बहिर्जी नाईक, नेतोजी पालकर यासारख्या अनेक मावळ्यांना घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापना केली. काय गरज होती हो हे स्वराज्य निर्माण करण्याची? ऐका तर मग. महाराष्ट्र माझा होता अंधारात, महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगरूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी, अडकली होती भवानी माता माझी, गुलामरूपी साखळदंडाच्या वेढ्यात. आया बहिणींची अब्रू लुटली, आया बहिणींची अब्रू लुटली, देवळे मंदिरं उद्ध्वस्त केली. पण माझ्या या मराठमोळ्या राजानं, पण माझ्या या मराठमोळ्या राजानं निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही शेवटी नेस्तनाबूतच केली. अरे आले किती गेले किती, अरे आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपले नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. असा हा इतिहास आणि असा हा राजा पुन्हा होणे नाही. जगप्रसिद्ध असणारी आपली ही भारतभूमी, भारतीय संस्कृती, आपले महापुरुष आपल्या जीवनातून हळूहळू विलीन होताना दिसत आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र, युद्ध कौशल्य, नेतृत्व, नियोजन आणि इतर विषयांवर परदेशात विविध संशोधन चालू असले आहे आणि आपल्या देशात मात्र शिवरायांना पुस्तक चारोळींचेच स्थान देण्यात येत आहे. संपूर्ण देशात हजारो महाराजांचे हजारो पुतळे, लाखो शिवाजी चौक आपल्याला बघायला मिळतात. पण महाराजांवर 5 मिनिट 4 मिनिटं बोलायला सांगितले तर बोटांवर मोजण्या एवढेच लोक बोलू शकतील. शिवजयंतीवर करोडो रुपयांचा खर्च करून आपण महाराजांबद्दल प्रेमही व्यक्त करतो, पण महाराजांचे वैभव असलेले, मावळ्यांचे रक्त सांडलेले गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्याचा विचारही आपल्या मनात येत नाही. मी भार्गवी, मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी महाराजांचे 51 गडकिल्ल्यांना भेट देऊन महाराजांना व त्यांच्या मावळ्यांना समजून घेण्याचा संकल्प केला आहे. तुम्हालाही महाराजांबद्दल खरंच आदर असेल तर तुम्ही असा एखादा संकल्प करू शकता. ते आपल्या महाराजांना नक्कीच आवडेल असं मला वाटते. वाघाची जात कधी थकणार नाही, वाघाची जात कधी थकणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे, शपथ आहे आम्हाला या मातीची, मरेपर्यंत जय शिवराय म्हणायला विसरणार नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय. अशा या माझ्या राजाच्या कीर्तीला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.